घोषित केला जातोय. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील नऊ नवव्या क्रमांकाचा मानकरी नववा क्रमांक पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी सिद्धी अधिकरा उबाले रोहित काका इस्लामपूर या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धी अधिकराव उभा रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी मोन्या पाहिला आणि त्यांच्या जुला भैया ड्रायव्हर खवरे बंधू वाटेगाव आणि या ठिकाणी थोरवे बंधू यांचा या ठिकाणी काना पाहिला. ते आजच्या मैदानात नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला अजय जाधव कोलेडर विठ्ठल ड्रायव्हर बोध यांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडला निसर्ग गार्डन कातज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला नारायण केंजे सरपंच मावळ यांचा गजा आणि त्यांच्या जोडला पाहिला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल त्याच्या मैदानात सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदारेश्वर वसन विजय कबुले शिरवळ आरोही पंकज गाडगे सिरसवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्या जोडला पाहिला राहुल डावर मर्णेकरांचा सुंदर त्याच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरसेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ध्रुव धीरसेठ भांडवलकर सासवड यांचा बादल आणि त्यांच्या जोडला सागर कटरे कटरेवाडी गाणंद यांचा बाब्या पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाले आणि त्यांच्या जोडला बबलू जगदाळे आकाश जगदाळे यांचा या ठिकाणी संग्राम पाहिला. त्याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी केदारेश्वर वसन्न विजय कबुले शिरवळ आरोही पंकज गाडगे सिरसवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजूला पाहिला आरोही पंकज गाडगे सिरसवडेकरांची रायफल आणि त्यांच्या जुला डावीला पाहिला आनंद तारेकर वैभव पाटील विजय कबळे शिरवळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिलं. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुम या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड स्वर्गीय पंढरीश जगन्नाथ फडके विगर पनवेल यांचा या ठिकाणी तुफान पळाला आणि त्यांच्या बाजूला विक्रम चव्हाण तांबेकरांचा सुंदर पळाला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला रयत क्रांती पुरस्कृत आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला अजित जगताप कारुंडे अमरश जगताप कारुंडे यांचा चिक्या आणि त्यांच्या बाजूला डावीला पाहिला भद्र मारुती प्रसन्न मनोज चव्हाण करोड छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन ते आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
बावड्या विक्रम शेठ, विक्रम भाऊ.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाचे आयोजक आदरणीय अमोल पाटील दादा युवा शक्ती रेठरे धरण यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.